आवाज कमी झाला का? Hello hello. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो, अवतार तुम्हा धराया कारण, उधराया जन जड जीवा. वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. अवतार तुम्हा धराया कारण, उधराया जन जड जीवा. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण, उधराया जन जड जीवा. झाला.
विठाला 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 विठाल
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम नमो जी बाळुमामा परमिता आदि अनादि मायातीता जगत्पिता जगद्गुरु महायोग पीठे तटी भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातो मुनिंदे समागत्य तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. हे दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, बाबाजी सद्गुरुदास तुका पांडुरंग.